नियमितप्रमाणे घेतो. रविवार पौर्णिमा अमावस्या, रविवार पौर्णिमा अमावस्या या दिवशी फक्त आरती लेट घेतो सव्वा आठ वाजता आणि अमावस्या वाजता वाईस कार्यक्रमानुसार भंडारानिमित्त आरती लेट होते. नियमानुसारच होते आरती, ते ठरलेलं असतंय. रविवार पौर्णिमा सव्वा आठ वाजता आणि अमावस्याला फक्त महाप्रसाद असल्यामुळं सव्वा आठच्या पुढे आरती होते. रोजची आरती सात ते साडेसात वाजता सुरू होते. तर या, या ठिकाणी बघायचं आहे, संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. संध्याकाळचा निसर्गरम्य परिसर पहा. संध्याकाळचा निसर्गरम्य परिसर पाहायचा आहे. नुकताच अंधार पडायला चाललेला आहे. संध्याकाळचं निसर्गरम्य वातावरण पहा कसं काय आहे. चंदनवंदन गड पाहायचं आहे आणि या गडाच्या पायथ्याला थुर्बानाथ ज्योतिबाचा अवतार असणं थुर्बानाथाचं या ठिकाणी मंदिर आहे. तसेच या ठिकाणी संध्याकाळचे बघा सौर लाईटीचा नुकताच बल लागलेला आहे. आणि या ठिकाणी हे बाळूमामाचं परिसरातील वातावरण पाहायचं आहे. या ठिकाणी थोड्या इटा आलेल्या आहेत. अजून कुणाकडे विटा असतील तर या ठिकाणी विटा पाठवण्याची कृपा करावी. जाग्यावर पोच करा इटा. बाळूमामाच्या कट्ट्यासाठी मूर्ती ठेवण्यासाठी अजून विटा लागणार आहेत. भाविक भक्त आपापल्या इच्छेनुसार या ठिकाणी इटा घेऊन येत आहेत. तसेच या ठिकाणी बरं नुकतंच आजच तुम्ही म्हणणार या ठिकाणी नव्हतं, आज हे कुठून आलं, तर या ठिकाणी पाहायचं आहे. आतमध्ये बेड होता, ते बेडचं मंडपासारखं आपण या ठिकाणी केलेलं आहे, कारण त्या ठिकाणी आतमध्ये कोबा करायचा आहे गुरुवारी. गुरुवारी बाळूमामाच्या गाभाऱ्यात कोबा करायचा आहे. आज सोमवार आहे, दोनच दिवसमध्ये आहेत. आणि या ठिकाणी पाहायचं आहे खाट पण बाहेर काढलेला आहे. या ठिकाणी पाहायचं आहे खाट बाहेर काढलेली आहे. तसेच बरेच सामान आता दोन दिवसात हळूहळू बाहेर काढणार आहे. आणि गुरुवारी या ठिकाणी बाळूमामाचं गाभाऱ्यातलं बघा बरंचसं सामान, इक-, इकडं खाट होती ती खाट काढून टाकलेली, इकडे बेड होता ते काढून टाकलेले. आता काय गादी आणि ते पुढचं टेकायचं ते सुद्धा काढणार हळूहळू हळूहळू सर्व काढून टाकणार आहे. दोन दिवसात सर्व साहित्य बाहेर काढणार आहे. आणि या ठिकाणी बाळूमामांच्या साठी कोबा करून, मंदिराला कोबा करून, मंदिरावर आसन असतं पाठीमागं.
आसनस्थ जागा मामांची जागा त्या ठिकाणी करणार आहोत. कट्टा मामांचा करणार आहोत. भाविक भक्तांनी सहकार्य करा. बऱ्याचशा भाविक भक्तांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी योगदान लागलेलं आहे. आणि या ठिकाणी बघायचं आहे, या ठिकाणी कच आलेले, खडे आलेले, थोड्याफार इकडे इटा आलेले आहेत. काम चालू करण्या करायला काय हरकत नाही. दोन दिवसात आपण या ठिकाणी लगेचच कोबा टाकणार आहोत आतमध्ये. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, सव्वा सात वाजलेले आहेत. जर कुणाला आपल्या इच्छेनं जरी या ठिकाणी फोनपे गुगल पे करायचं असलं करू शकता. फोन नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. आपल्या सर्वांच्या सहकार्याने व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, बाळूमामांच्या आशीर्वादाने आपण सर्व नियोजन आपण स्वतः या ठिकाणी बाळूमामाचा आशीर्वाद व आपल्या सर्वांच्या सहकार्याने जसं बाळूमामा बुद्धी देईल तसं या ठिकाणी कामकाज चालू आहे. प्रगती पथावर मंदिर आहे. हळूहळू मंदिराची कामं होत आहेत आणि इथून पुढं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद भेटू द्या, तुमच्या सर्वांचं सहकार्य लागू द्या. या ठिकाणी भरपूर प्रगती करायची आहे. जसं देव आपल्याला अवपता देईल, जसं मामांचा आशीर्वाद लागेल त्या पद्धतीनं इथले कामं उरकत जाणार आहेत. आणि या ठिकाणी वर का बेडचा आपण हे मंडपासारखं वर केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण साहित्य ठेवणार आहोत. उद्या भरपूर इथनं कागद बिगद टाकायचं आहे. एका दिवसात काय काम उरकत नाही, हळू आणि काढून पण उपयोग नाही, कारण ज्या दिवशी काम चालू होणार आहे तोपर्यंत आम्ही हळूहळू दोन दिवसात सर्व साहित्य बाहेर काढणार आहे आणि गुरुवारी काम चालू करणार आहे. गुरुवारी सत्तावीस जून, गुरुवार सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी balumama मंदिर बेलमाची येथील गाभाऱ्याच्या कामाला सुरुवात करणार आहोत. सर्वांचं योगदान, सर्वांचं सहकार्य, सर्वांनी या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी बाळूमामाच्या मंदिराच्या कार्याला द्यायचं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे, आतमध्ये बेड होता, बेडचं मंडपासारखं केलेलं आहे. आतमध्ये खाट होती, बाहेर खाट काढून टाकलेली आहे. या ठिकाणी बाळूमामा मंदिरासाठी कोब्यासाठी सर्वांनी फुलना फुलाची पाकळी सहकार्य करावे. बाळूमामाचा आशीर्वाद आपणाला सुद्धा लागेल. तर या ठिकाणी कच खडी आलेली आहे, तसेच कामासाठी इटा सुद्धा आलेले आहेत. कुणाला सहकार्य करायचे असेल तर हा आपला नंबर आहे आठ सहासष्ट. आपलं नाव बघा शंकर दत्तू जाधव उर्फ महाराज, नंबर आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. जर कोणाला सहकार्य करायचं असेल तर या ठिकाणी करू शकता. गुरुवारी संध्याकाळी, गुरुवारी दिवसाचं या ठिकाणी गुरुवार सत्तावीस जानेवारी रोज, गुरुवारी सत्तावीस जून म्हणजे दोन दिवसातच गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जसं मटेरियल आलं की लगेचच आपण या ठिकाणी कोब्याचं काम चालू करणार आहे. आणि बाळूमामांना बसण्यासाठी या ठिकाणी बघा खाली चढ उतार आहे. आम्ही टेबलवर कपाटावर मूर्ती ठेवलेली आहे. या ठिकाणी टेबल आहे आणि असं पाठीमागं साहित्य पडलेलं आहे. तर आपण चढ उतार या ठिकाणी बघितलं आहे. तर या ठिकाणी बघा बेडचं पण काढलेलं आहे सर्व काही. तर या ठिकाणी कोबा करणार आहोत. कुणाला जर या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचं असलं, रक्कम पाठवायची असली पाठवू शकता, किंवा वस्तूच्या स्वरूपात आम्हाला पैसेच पाहिजे असं काय नाही. या ठिकाणी विटा दिल्या, कच दिल्या, सिमेंट दिल्या, स्टाईल फरशी दिला, मार्बल ग्रेनाइट मामांना बसण्यासाठी संगमरवरी संगमरवरी मार्बल ग्रेनाइट जे मामांना असं नसतं जागा ते दिले तरी चालेल. या ठिकाणी बघायचं आहे. असं मार्बलचे खांब जरी दिले असं करायचं आहे. किंवा मामांचा तिसरा दरवाजा, हा एक नंबर दरवाजा, हा दुसरा दरवाजा किंवा तिसरा दरवाजाला फार मोठा खर्च येणार आहे. स्टीलचा, स्टीलमध्ये ते पुढचं काम होणार आहे. पण जसं आपल्याकडे आवपता येईल त्यानुसार होणार आहे. ते दोन महिन्यात होतंय का दोन वर्षात होतंय आम्ही सुद्धा सांगू शकणार नाही, कारण ते तुमच्या सर्वांच्या सहकार्यानुसार असेल. आपण सध्या मामांना बसण्यासाठी जागा करणार आहोत. तर कोबा केल्यानंतर या ठिकाणी वाळण्यासाठी दोन चार दिवस जातील की कोबा केल्यानंतर लगेचच, म्हणजे कोबा म्हणजे जमिनीची लेवर, सिमेंट कच बीज टाकून लेवल होणार आहे. आणि नंतर या ठिकाणी चार पाच दिवस वाळल्यानंतर, चार दिवस जावं आठ दिवस जावं, वाळल्यानंतर या ठिकाणी कट्टा मामांना बसण्यासाठी करायचा आहे. आणि तो आम्ही दोन दिवसात म्हणजे गुरुवारी चालू काम करणार आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही काम चालू करण्याचा प्रयत्न करणार. जरी यत यथा कव कवचित जरी गुरुवारी नाही जमलं तरी शुक्रवारी पण चालूच करणार आहोत. शक्यतो आम्ही गुरुवारीच चालू करणार आहोत. तरी सर्वांनी गुरुवारच्या आत या ठिकाणी आपले फुल ना फुलाची पाकळी बाळूमामाच्या गाभाऱ्यासाठी जमा करा, फोनपे करा, गुगल पे करा, आपल्या इच्छेनुसार, आपल्या सर्वांच्या सहकार्यानुसार जसं या ठिकाणी देणगी येईल, जशी या ठिकाणी रक्कम येईल, जसं आपला सर्वांचं सहकार्य लाभल तसं बाळूमामांच्या कार्यात फार मोठी प्रगती होईल आणि त्यानुसार हे मंदिराचं वाढतं वैभव चालू राहील. तर येणारे अमावस्या भंडारा महाप्रसाद शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. तर सर्व भावी भक्तांनी येणारी अमावस्यासुद्धा येणाऱ्या अमावस्याला कमीत कमी या ठिकाणी लेवल तरी झालेली तुम्हाला बघायला भेटेल. ही तर कुठलीसुद्धा वस्तू दिसणार नाही, सर्व काही मूर्ती बिर्ती सर्व काही बाहेर न्यावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला येणाऱ्या अमावस्याला कमीत कमी कोबा झालेला दिसेल, जमिनीची लेवल झालेली दिसेल, कारण ते पुढचं लगेचच कट्ट्याचं सुद्धा काम करणार आहे, त्याला सुद्धा थोड्याफार इटा लागणार आहेत. थोड्या इटा आलेल्या आहेत तेवढ्यात झाला कट्टा आणि काही भरपूर काम या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे यथाशक्ती तथादान सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. कारण या ठिकाणी कुठली जरी वस्तू घ्यायची म्हणलं तर या ठिकाणी पैसा मोजावाच लागतो. कोणतंही काम करा, पैशाशिवाय चालत नाही. देव तर आहेच, परंतु प्रयत्न केल्याशिवाय देवसुद्धा धावून येणार नाही. त्यासाठी आपल्या सर्वांची मदत असणं गरजेचं आहे. फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी सहकार्य करा आणि आपल्याला सुद्धा बाळूमामाचा आशीर्वाद लागेल. किंवा तुम्हाला वाटत असले कुठली वस्तू जरी द्यायची, वस्तू म्हणजे काय, देवाचं मार्बलचं समजा हे खांब जर कुणाला द्यायचं असले किंवा खांबाचे रक्कम जरी द्यायचं असले या ठिकाणी पाहायचं आहे, मार्बलचं खांब द्यायचं असलं तरी आपण देऊ शकता. किंवा मामांना बसण्यासाठी मार्बलची अशी प्लेट द्यायची असली खाली तरी आपण देऊ शकता. संगमरवरी मार्बल ग्रेनाइट प्लेट त्या ठिकाणी तुमची इच्छा, ज्याचे त्याचे इच्छेचा प्रश्न राहील. तर आपण दोनच मिनिटात या ठिकाणी बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी बघायचंय भरपूर साहित्य आता काढा काढायचंच काम चालू झालेलं आहे, त्यामुळे इकडं तिकडे एवढं तेवढं होणारच, कारण रोज थोडं थोडं साहित्य आता दोन दिवसात आम्ही बाहेर काढणार आहे आणि परवाच्या दिवशी सर्व काही कामाला सुरुवात करणार आहोत. आता मामांची इच्छा शेवटी सर्वच काही आपल्या हातात नाही, त्यानं ठरवलं तर ते कामाला सुरुवातच होईल. मामांची इच्छा, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे.
कुठलीही गोष्ट देव जाग्यावर देत नाही, त्याच्यासाठी हातपाय हलवावे लागतात. त्या पद्धतीनं तोंडाचा वापर करायचा आहे, हाताचा वापर करायचा आहे, पायाचा वापर करायचा आहे, त्यातून देव मार्ग काढणार आहे. तर तुमचा सर्वांचा सहभाग असणं गरजेचं आहे. फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी मदत करा आणि धर्माच्या कार्यामध्ये आपला सुद्धा काय का होईना खारीचा वाटा असणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी आरतीला सुरुवात करतो. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी मी आरतीला सुरुवात करतो. काल बकरी शिरगाव, काल बकरी बिरडाची वाडी या ठिकाणी सोळा नंबर बघा होता. आज शक्यतो शिरगाव या ठिकाणी जाणार होती. काल बिरडाच्या वाडीला बाळूमामांचा सोळा नंबर बघा होता. आज जर गेलो तर सांगूया, नाही गेलो तर कमीत कमी या ठिकाणी जोशीवीरच्या अलीकडंच भुईंज आणि जोशीवीरच्या मधोमध बिरडाची वाडी किंवा शिरगाव या ठिकाणी बाळूमामाचा बघा नंबर सोळा आहे. त्या ठिकाणी आज तुम्ही बिरडाची वाडी किंवा शिरगाव या ठिकाणी बाळूमामांचा बघा नंबर सोळा कार्यरत आहे. कुणाला बाळूमामाच्या बकऱ्याच्या सेवेला जर जायचं असेल तर आपल्या इथनं जवळच balumama मंदिर बेलमाची इथून जवळच कमीत कमी वीस किलोमीटर अंतरावर येईल. पंधरा ते सोळा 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 वीस किलोमीटर अंतरावर येईल. वीस किलोमीटरच्या आतच अंतर आहे. तर मधनं गेलं तर कमी अंतर पडतंय, फिरून गेला तर लांब अंतर होतंय. बाळूमामांचा बघा भुईंज आणि जोशीवीर यांच्या मधोमध बिरडाची वाडी किंवा शिरगाव या दोन्ही गावात आज बाळूमामांचा बघा कार्यरत आहे. बिरडाची वाडीपासून शिरगाव जवळच आहे, एक दीड किलोमीटर, आणि बिरडाची वाडी अलीकडे आहे. भुईंज आणि जोशीवीर याच्या मधोमध बिरडाची वाडी शिरगाव या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन विचारायचं आहे. विचारल्याशिवाय तुम्हाला गावणार नाही कोणतीही गोष्ट. मामांचा आज इथं उद्या तिथं, प्रपंच सारा पाठीवर. कुणाला बाळूमामाच्या बकऱ्याच्या सेवेत जर जायचं असेल, बाळूमामांचा बघा नंबर सोळा बिरडाची वाडी शिरगाव या गावात आहे. भुईंज जोशीवीरच्या मधोमध या ठिकाणी आपण बाळूमामाच्या बकऱ्याच्या सेवेला जायचं असेल तर आपण जाऊ शकता. बाळूमामांचा बघा नंबर सोळा बापू हातनूरकर कारभारी यांचा बघा नंबर सोळा भुईंज व जोशीवीर यांच्या मधोमध बिरडाची वाडी ते शिरगाव या ठिकाणी बाळूमामांचा बघा नंबर सोळा कार्यरत आहे आज. तर कुणाला आज संध्याकाळच्या आरतीला जायचं असेल, मामांची सेवा करायला जायचं असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊ शकता. जय बाळूमामा, जय श्रीराम.
तसेच आपला बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कोब्याचं काम सत्तावीस जून गुरुवार सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी दोनच दिवसात या ठिकाणी कोब्याचं काम करणार आहोत. कुणाला मंदिराच्या गाभाऱ्यासाठी कच, खडी, वीट, वाळू, सिमेंट किंवा ग्रेनाइट, मार्बल काय सुद्धा, स्टील अँगल, दरवाजा काय जर द्यायचं असेल बांधकामासाठी वस्तूच्या स्वरूपात द्या. फोनपे, गुगल पे करू शकता आणि या ठिकाणी बाळूमामाचा आशीर्वाद घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी balumama मंदिर बेलमाची पहा. जय बाळूमामा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उच्चे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. नगरजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, रुंजुंते न पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, अक्षरा सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विडवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरडे कटी, कासे पितांबर कस्तूर लाटे, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत बुडी उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते, वसा संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओरतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देते प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मजाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगो दिली वाटुली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीच शन, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आदमा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा भव पारू, विनवी तव पदा भरमा सुबेरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, हे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. अयन वाचा मसेंद्र देवा अध्यात्मरावा प्रिय सभावा रोनि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गुरुदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळोमा महाराज की जय. गुरुमुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, वनका शिलिंगाच्या नावाने चांगभलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायच्या नावाने चांगभलं, मृगबाईच्या नावाने चांगभलं, बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले, तुर्बानाथाच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळोमाच्या शेळ्या नावाने चांगभले, बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगभले. जय बाळोमा, जय बाळोमा. सर्वांनी शांतता राखा निवद दाखवत आहेत. जय बाळोमा.